राजीनाम्यानंतर आता तेजस्वी घोसाळकरांच्या मनधरणीचे प्रयत्न सुरू आहेत. तेजस्वी घोसाळकरांना मातोश्रीवर बोलावणे आलेले आहे. विश्वसनीय सूत्रांनी Jai Maharashtra वृत्तवाहिनीला तशी माहिती दिली आहे. दुपारी मातोश्रीवर उद्धव ठाकरेंच्या भेटीची शक्यता वर्तवण्यात येते. तेजस्विनी घोसाळकर यांना मातोश्रीवर बोलावणं आलेलं आहे. दुपारी 12:30 वाजता मातोश्री निवासस्थानी उद्धव ठाकरेंची भेट घेण्याची शक्यता वर्तवण्यात येते. तर कालच मातोश्रीचं निमंत्रण आलं होतं, मात्र काही कारणास्तव तेजस्विनी घोसाळकर यांची भेट झाली नाही. पक्षातील पदाचा राजीनामा दिल्यानंतर तेजस्वी घोसाळकर यांना भेटीसाठी बोलावणं आलेलं आहे. स्थानिक नेतृत्वावर नाराज होऊन तेजस्विनी घोसाळकर यांनी राजीनामा दिला होता. तर आपण पाहतोय येत्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठाकरे गटात मोठा भूकंप झालेला आहे, कारण तेजस्वी घोसाळकर यांनी राजीनामा दिलाय. मात्र राजीनाम्यानंतर तेजस्वी घोसाळकरांच्या मनधरणीचे प्रयत्न सध्या सुरू आहेत. तेजस्वी घोसाळकरांना मातोश्रीवर बोलावणं आलंय. विश्वसनीय सूत्रांनी Jai Maharashtra वृत्तवाहिनीला तशी माहिती दिली आहे. दुपारी मातोश्रीवर उद्धव ठाकरेंच्या भेटीची शक्यता वर्तवण्यात येते. तेजस्वी घोसाळकर यांना मातोश्रीवर बोलावणं आलेलं आहे. तर दुपारी 12:30 वाजता मातोश्री निवासस्थानी उद्धव ठाकरेंची भेट घेण्याची शक्यता वर्तवण्यात येते. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल. महेंद्र, येत्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठाकरे गटात मोठा भूकंप झालाय. तेजस्वी घोसाळकरांनी राजीनामा दिलाय, मात्र या राजीनाम्यानंतर त्यांच्या मनधरणीचे प्रयत्न सध्या सुरू आहेत. या संदर्भातला अधिकचा तपशील.
प्रज्ञा, तेजस्विनी घोसाळकर यांनी आपल्या पक्षा ठाकरे गटातील जो आहे त्या पदांचा राजीनामा दिला आणि त्यानंतर ते ठाकरे गटाकडून त्यांच्या नाराजीचं कारण नेमकं काय हे जाणून घेण्यासाठी मातोश्री उद्धव ठाकरे त्यांना बोलावलं होतं. त्यांना भेटीचं निमंत्रण दिलं होतं, मात्र त्या काही कारणास्तव येऊ शकल्या नाही. त्यांनी भेट घेण्यात टाळलं असंही आपण म्हणू शकतो. जे ते मातोश्री निवासस्थानी दुपारी 12:30 वाजता भेट घेण्यासाठी निमंत्रण करण्यात आलं. मात्र त्या या भेटीत पोहोचणार की नाही हे पाहणं महत्वाचं असणार आहे. दरम्यान या सगळ्या गोष्टीवर पाहायला गेलं तर ठाकरेंच्या पदाधिकाऱ्यांना किंवा कार्यकर्त्यांना, नेत्यांना
जी
Shiv Sena आणि भाजप या दोन्ही पक्षात घेण्यासाठी जे एकाकडे चढाओढ पाहायला मिळते.
जी
आता तेजस्विनी घोसाळकर ह्या पुढे उद्धव ठाकरेंची भेट घेत आहेत का आज आणि त्यांचं मन धरणी करण्याचा प्रयत्न उद्धव ठाकरे करतायत का हे पाहणं महत्वाचं असणार आहे.
जी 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 धन्यवाद महेंद्र तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.